आपल्याला दात दाखवतो. वरती कर, वरती डाऊन. बघा मित्रांनो, बघू शकतात तुम्ही, इकडे आहे आपला जागवार हरिग्राम गावाचा मित्रांनो नामवंत नंदी. आताच मित्रांनो एकविरा केसरीमध्ये पण गट पास झालेला नंदी होता, झाला आहे. आणि बघू शकतात बघा मित्रांनो, अड्ड्यामध्ये भेटलेत आपल्याला सौरभ भोपी, अल्पेश भोपी, दोन्ही पण मित्रांनो जागवार बैलाचे कट्टर समर्थक आहेत आणि नियोजन वगैरे करतात. पूर्ण जिम्मेदारी त्यांच्याकडेच असते. अथर्व असतं, सौरभ असते, अल्पेश असते. मित्रांनो भरपूर मोठी टीम आहे त्यांची. सुजल देखील असतो. हे बघा जागवार आणि तशी नंदी आहे, बघू शकताय तुम्ही. पायरा देखील असू शकते. बघा हरिग्रामकरांचा जागवार आणि त्याचा पायरा चाललाय, बघा बघू शकता तुम्ही. भावांनो नमस्कार. आज आलेलो आहे आपल्या गावामध्ये शर्ती बघायला आणि चला आता शर्ती दाखवतो तुम्हाला पण. आपल्या सोबत जॉन आहे, आपला जॉनला आणलाय, जॉन आहे. आणि आपल्या गावातील मित्रांनो हरिग्रामकरांचा जागवार हरिग्राम एक्सप्रेस गेलेला आहे खाली आणि त्याच्यासोबत पैरा पण आहे. तुम्हाला बघायला भेटेल कोणता नंदी आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण डिटेल्स. आता तुम्ही ना ब्लॉग शेवटपर्यंत बघायचं आहे, कंटिन्यू राहायचं आहे.
जागवार!
हे बघा मित्रांनो, बघा पाठीरेख्यांची आनंद बघू शकता चेहऱ्यावर. इकडे बघा पाठीमागून भाई लोक पण आले आपलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरती बघू शकतात, कारण की जागवारने गुलाल घेतलाय, नियोजन केला होता आजचा आणि बघू शकतात गुलाल पण घेतला झालाय. राजादा पण खुश आहे.